हॉस्पिटलच्या बेडवर पडलेल्या जमुनाबाई डावीकडे तर कधी उजवीकडे वळत होत्या. दिवसभर इतक्या माणसांमध्ये राहून देखील त्यांना एकटं वाटत होतं. त्यांच्याशी बोलायला सुद्धा कोणी नव्हते. त्यांना असा वेळ घालवणे कठीण जात होते. त्यांना जेव्हा कधी असे अस्वस्थ वाटायचे तेव्हा त्या उठायच्या आणि जवळच ठेवलेले रामायण वाचायला सुरुवात करायच्या. परंतु तेही किती वेळा वाचणार? अर्धा तास रामायण वाचून त्यांनी ते पुन्हा ठेवून दिले. मग पुन्हा बेडवर येऊन झोपल्या. झोपताना त्यांच्या मनात सतत एक विचार सतावत होता की आजारी माणसाचे दवाखान्यात जाणे आणि अशा वातावरणात राहणे ही त्यांची मजबुरी असते. परंतु देवाच्या कृपेने मला तर असा कोणताही आजार नाही. मला तरीही माझ्या नशिबामुळे मला इथे दवाखान्यात राहावे लागत आहे. वास्तविक पाहता काही काळापूर्वी जमुनाबाई आपल्या पतीसह गावात राहत होत्या काही दिवस. परंतु 6 महिन्यापूर्वी त्यांच्या पतीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. पतीच्या मृत्यूनंतर त्या पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या. त्यामुळे त्यांचा मुलगा त्यांना आपल्या घरी घेऊन आला होता. त्यांच्या सुनेला तिच्या सासूसोबत राहण्याची इच्छा नसली तरी गावकरी आणि नातेवाईकांच्या दबावामुळे त्यांचा मुलगा आईला त्याच्यासोबत शहरात घेऊन जायला तयार झाला. जमुनाबाईंचा मुलगा कमल हा उत्तम डॉक्टर होता. म्हणूनच मोठमोठ्या लोकांसोबतच त्याला राहावे लागत असे. त्याच्या सासरकडचे लोक देखील मोठ्या घराण्यातले होते. पण जमुनाजी एक सामान्य ग्रामीण स्त्री असल्यामुळे ती या सर्व लोकांपासून दूर राहायची. जमुनाबाईंचा एक डोळा खोटा होता. त्यामुळे त्यांचा नातू आणि त्यांची सून त्यांना कुरूप समजत होते. एके दिवशी जमुनाजींचा नातू त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, आजी, इथे सोफ्यावर बसू नकोस, तू तुझ्या खोलीत जा. माझे काही मित्र घरी येत आहे. हे तो अतिशय उद्धट स्वरात म्हणाला होता. त्यावर जमुनाजी अतिशय प्रेमाने म्हणाल्या, अरे बाळा, मी अगदी कमी जागेवर बसली आहे. तुझ्या मित्रांना बसायला भरपूर जागा आहे रे. तो म्हणाला, नाही, तू त्यांच्याबरोबर बसायचंच नाही ना. माझे मित्र मला चिडवतात, ते माझी खिल्ली उडवतात, माझा अपमान करतात. नातवाने आरडाओरडा सुरू केल्यानंतर आतून सूनबाई ईशाचा आवाज आला, काय झालं बाळा, एवढ्या रागाने का ओरडतीयस? आई बघ ना, आजी नेहमी इथे समोरच सोफ्यावर बसलेली असते. माझे मित्र घरी येणार आहेत आणि आजी तिच्या खोलीतही जात नाही. त्यावर जमुना त्यांची सून त्यांना म्हणाली, आई, तुम्ही तुमच्या खोलीत का जात नाही? विनाकारण आमचा अपमान करत असता. जरा आमचा मान अपमानाचा तरी विचार करा. बिचाऱ्या जमुनाजी काहीच न बोलता सरळ त्यांच्या खोलीत एका कोपऱ्यात जाऊन बसल्या. खरं तर त्यांना त्यांच्या खोलीत एकटे एकटं वाटत होतं. किती वेळ भिंतीकडे टक लावून पाहत होतात वेळ घालवत बसणार, म्हणून त्या बाहेर सोफ्यावर येऊन बसायच्या. तिथे बसून निदान मुलांचे चेहरे तरी बघायला मिळायचे. परंतु नातवाला आणि सुनेला ते खोटे डोळे आवडत नव्हते.
दुसरीकडे जमुनाजींचा मुलगा कमल याला त्याच्या पत्नीचे आणि मुलाचे वागणे आवडत नव्हते. परंतु आपल्या आईचा अपमान होत असताना पाहूनसुद्धा तो गप्प राहायचा. कारण तो काही बोलला तर त्याची बायको आणि मुलगा त्याला विरोध करायचे, त्याला त्रास द्यायचे. काही दिवस गेल्यानंतर ईशा तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो ऐकताय का, परवा माझ्या मैत्रिणीच्या घरी पार्टीसाठी येणार आहेत. त्या सगळ्या किती उच्च दर्जाच्या आहेत हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. पण तुमची आई नेहमी इथे समोरच बसलेली असते आणि त्या माझ्या मैत्रिणीसोबत त्यांच्या त्या घाणेरड्या गावाकडच्या भाषेत बोलू लागतात. मला त्याची मला खूप लाज वाटते आणि आता मी हे सर्व सहन करणार नाही. तुमच्या आईला तुम्ही जिथून आणला तिथे परत नेऊन सोडा. बायकोचे बोलणे ऐकून कमल म्हणाला, ईशा तू वेडी तर झाली नाहीस ना? या वयात मी आईला परत सोडून आलो तर सगळे नातेवाईक आणि गावकरी लोक मला काय म्हणतील? कसं वाटतं ते? त्यांच्यासमोर माझी काय इज्जत राहणार की मी इतका मोठा डॉक्टर असूनही स्वतःच्या आईलाही सांभाळू शकत नाही, तिची काळजी घेऊ शकत नाही. पण ईशा मात्र त्याच्या बोलण्यावर ठाम होती. तिने आपल्या नवऱ्याला स्पष्ट शब्दात सांगितलं, एक तर तुमच्या आईला गावी नेऊन सोडा, नाहीतर त्यांना वृद्धाश्रमात तरी नेऊन सोडा, पण आता मी त्यांना माझ्या या घरात राहू देणार नाही. हे ऐकून बिचारा कमल काळजीत पडला. त्याला त्याच्या आईलाही सोडायचे नव्हते आणि दुसरीकडे त्याची बायकोही काही ऐकून घ्यायला तयार नव्हती. तो विचार करतच होता की अचानक त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. डॉक्टर मुलाने या समस्येवर एक नवीन उपाय शोधला, ज्यात सापही मरेल आणि काठीही तुटणार नाही. दुसऱ्या दिवशी त्याने त्याच्या आईला तिच्या सामानासह त्याच्याच हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केले. जमुनाजी त्यांच्या मुलाच्या हॉस्पिटलमधील एका खाजगी वॉर्डमध्ये पोहोचल्या असेल असे म्हणा की त्यांना पोहोचवले गेले, कारण तेही त्यांच्या मुलासाठी आणि सुनेसाठी एक सामानासारखेच होते. कोणाच्यात सुख आणि दुःखाला त्यांना कोणालाही काही फरक पडत नव्हता. अधूनमधून वॉर्ड बॉय घेऊन येऊन त्यांना खायला देऊन जात होता. त्यामुळे त्या काही वेळ त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या. रुग्णांसाठी बनवलेले अन्न त्यांना अजिबात आवडत नव्हतं, परंतु ते मूकपणे गिळायचे. काही दिवस लोटले असेच. तसे हॉस्पिटलमध्ये सर्व खाजगी वॉर्ड डेंग्यूच्या आजारामुळे भरून जाऊ लागले होते, पण तरी रुग्ण येतच राहिले. याची किंमत जमुनाजींनाही मोजावीच लागली. प्रतिदिन 5,000 रुपयांचा खाजगी वॉर्ड आईच्या प्रेमावर पडू लागला आणि डॉक्टर मुलाने आईचा बेड जनरल वॉर्डमध्ये हलवला. जमुनाजींना सगळीकडे रुग्ण दिसत होते. रुग्णांमध्ये राहून आता त्याही स्वतःला आजारी समजू लागल्या होत्या. पण कालांतराने जनरल वॉर्ड देखील डेंग्यूच्या रुग्णांनी भरू लागला. तेव्हा जमुनाजींना हॉस्पिटलच्या हॉलमध्ये बसवण्यात आले.
हॉलमध्ये बसून आता त्यांना स्वतःला स्वतःची चीड येऊ लागली. डोळ्यातून अश्रूंचा पूर येणार होता, पण नजर गोठ्यांच्या गाडीत ठेवलेल्या भाकरीकडे होती. जेव्हा सर्व बायका गाडीमध्ये भाकरी टाकून निघून गेले तेव्हा भुकेने व्याकुळ झालेले जमुनाजी जमुनाजींच्या गाडीच्या दिशेने निघाले. इकडे तिकडे पाहिले तर जवळ कोणीच नव्हते. त्यांनी पटकन गाडीत हात घातला आणि जेवढे पण भाकरी हाताला लागतील तेवढे घेऊन साडीच्या पदरात लपवून ते पटकन घरी निघून आले. मोठा श्वास घेऊन ते आपल्या पलंगावर बसले. मग ते आपल्या नशिबावर ढसढसा रडायला लागले. त्यांनी त्यांच्या साडीच्या पदरामधून भाकरी काढल्या. भाकरी बाहेर काढताना त्यांना त्यांच्या डॉक्टर मुलाची प्रगती दिसायला लागली. मग विचार करू लागल्या की आजपर्यंत मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, मग मला देवाने अशी शिक्षा का दिली की मला गाईची भाकरी चोरून खाण्यास भाग पाडले. थोड्या वेळाने कुत्रा त्यांचा खर्च वाढवू लागला. काही दिवसानंतर कुत्रा त्यांचा खर्च वाढवू लागला. त्यावेळी त्यांनी कोणतीही लाज न बाळगता लोकांच्या घरातील भांडी घासण्यास सुरुवात केली. तसेच लोकांच्या घरी पोचा करणे, झाडू मारणे अशी कामं ते करू लागले.
त्यांचा मुलगा कमल सुरुवातीपासूनच अभ्यासात हुशार होता. त्यामुळे त्याला शिष्यवृत्ती मिळू लागली. आपल्या बुद्धिमत्तेच्या बळावर आणि आईवडिलांच्या मेहनतीच्या जोरावर डॉक्टरचा अभ्यास त्याने पूर्ण केला. जुन्या आठवणींमध्ये हरवलेल्या जमुनाजी विचार करू लागल्या की या मुलासाठी मी आयुष्यभर कष्ट केले. एकदा त्याने आईला प्रेमाने हाक मारली की त्यांच्या मनात आपुलकीची लहर येते. त्याला जगातील सर्व सुख देता यावे त्याकरिता नेहमी त्यांनी प्रयत्न केला. पण आज तोच मुलगा डॉक्टर झाला असताना त्याला त्याची म्हातारी आई ओझं वाटू लागली आहे. जमुनाजी मनातून खूप दुखावल्या गेल्या होत्या. त्यांची सहनशक्ती जवळजवळ आता संपली होती. त्या लगेचच उठल्या आणि आपल्या मुलाकडे गेल्या आणि त्याला स्पष्ट शब्दात सांगितले की मी आता इथे राहू शकत नाही, तू मला गावाला नेऊन सोड, नाहीतर मी स्वतः गावाला निघून जाते. आई हॉस्पिटलमध्ये असल्याने कमलही वैतागला होता, कारण दवाखान्यातील कर्मचारी देखील याविषयी निरनिराळ्या प्रकारे शांत आवाजात बोलत होते. आज आईने स्वतः सांगितल्यावर कमलही आईला गावी सोडण्यास तयार झाला. दुसऱ्या दिवशी रविवार होता. आईला गावी सोडण्याची सर्व तयारी करून कमल तिला आपल्या गाडीत घेऊन गावाकडे निघाला. जमुनादेवी आणि तिच्या डॉक्टर मुलाचे गावी जोरदार स्वागत झाले. 6 महिने बंद असलेल्या जुन्या घराचे साफसफाईचे काम शेजाऱ्यांनी केले होते. समोरच्या घरातून कौशल्या काकूंना त्या आल्याची बातमी समजताच त्यांनी 2 ग्लास चहा सोबत नाश्ताही आणला. जमुनादेवींच्या येण्याचे कारण सर्वांना जाणून घ्यायचे होते. कमलने आपुलकी दाखवत म्हटले की आईला गावच्या सगळ्या लोकांची खूप आठवण येत होती, म्हणून ती जरा उदास राहत होती तिकडे. 2-4 महिने गावी राहिली तर हवा पाणी बदलेल, तिला चांगलं वाटेल, बरं वाटेल आणि असाच विचार करून मी आईला इथे आणलंय. असं बोलून कमलने खरी गोष्ट लपवण्याचा प्रयत्न केला.
पण कौशल्या काकूंना त्या क्षणी खरा प्रकार समजला होता आणि त्या म्हणाल्या, तुझ्या गरीब आईने तिचे संपूर्ण आयुष्य खूप दुःखात घालवलेले आहे. तेव्हा आईला विसरू नकोस, तिला कधीही दुखवू नकोस. कमल म्हणाला, हे तुम्ही काय बोलत आहात काकी? आईला कसा विसरेल मी? शेवटी या जगात दुसरे मला कोण आहे? मी माझ्या आईची सेवा करण्यात कोणतीही कसर सोडणार नाही. येत जात राहण्याचं आश्वासन देऊन त्याने 10,000 रुपये त्याच्या आईच्या हातात दिले आणि आईला म्हणाला, आई, मला वाटतं एवढे पैसे तुझ्या खर्चासाठी पुरेसे होतील. मी दर महिन्याला तुला भेटायला येईल, तेव्हा तुला खर्चाचे पैसेही देईल. एवढे बोलून डॉक्टर मुलगा कमल पुन्हा शहरात निघून गेला.
म्हातारी आई जमुनादेवी गावात एकटी पडली. शेजाऱ्याकडून काही घरगुती वस्तू मागवल्या, पण महागाई इतकी वाढली होती की खूप प्रयत्न करूनही भाजीपाला आणि दुधासाठी फक्त 2000 रुपये वाचले. मग विचार करू लागली की रोज कडधान्य खाण्याची गरज नाही. मीठ आणि मिरची लावून केलेली भाकरी देखील चहासोबत सहज खाता येते. निदान मी इथे राहून सन्मानाने जगेल आणि मग पुढच्या महिन्यात माझा मुलगाही भेटायला येईल आणि खर्चाचे पैसे देऊन जाईल. पुढच्या महिन्याची 1 तारीख येताच डॉक्टर मुलाने 5000 रुपयांची मनी ऑर्डर पाठवली. आपल्या मुलाची वाट पाहत असलेल्या जमुनाजींना आपल्या मुलाने पाठवलेले मनी ऑर्डर पाहताच समजले की आपला मुलगा आता आपल्याला भेटायला येणार नाही, कदाचित तो त्याच्या कामात व्यस्त असेल असा विचार करून त्यांनी स्वतःचे सांत्वन केले. 3 महिन्यांपासून त्यांचा मुलगा त्यांना मनी ऑर्डरने पैसे पाठवत राहिला आणि जमुनादेवींनाही कोणतीही अडचण येत नव्हती. ते आपल्या घरचा खर्च कसाबसा भागवत होता. पण चौथ्या महिन्यात मुलाने मनी ऑर्डर पाठवलीच नाही. बिचारे जमुनाजी कसे तरी आपल्या खाण्यापिण्याचा खर्च काढत होत्या. महिन्याअखेरीस परिस्थिती अशी झाली की त्यांच्या हातात एकही पैसा उरला नाही, कारण त्यांच्या मुलाने मनी ऑर्डर केलीच नव्हती. आजूबाजूच्या दुकानदारांकडून उधार घेऊन ते कसे तरी त्यांचं घर चालवत होत्या. दूधवाल्याचे उधारही झालं होतं. आजूबाजूच्या स्त्रिया आणि जमुनाजींच्या काही वयस्कर मैत्रिणी कधीकधी त्यांच्यासोबत येऊन बसत होत्या. मोठ्या डॉक्टरांच्या आईच्या चांगल्या हसण्यामागची दडलेली वेदना सर्वांनाच ठाऊक होती. परंतु जमुनाजींनी देखील आपल्या चेहऱ्यावर कधीही त्या वेदना येऊ देत नव्हत्या. त्या येता जाता दूधवालाही विचारत राहायचा, आई पैसे कधी देणार? आणि जमुनाजीही खोटे खोटे हसून म्हणायच्या, अरे माझ्याकडे लवकरच पैसे येतील आणि असे तू कुठे पळून जाणार आहेस? असे समज की तू तुझ्या आजीला दूध पाजले आहे. पण या गोष्टीने आपण किती दिवस जगू शकतो? म्हणून त्यांनी दूधही बंद करून टाकले. आता त्या रेशन घेण्यासाठी दुकानातही जात नव्हत्या. घरातील सर्व धान्यांचे डबे रिकामे झाले होते. खायला काहीच उरलं नव्हतं. पिठाचा डबा उघडून पाहिला तर त्यात थोडे पीठ निघाले, ज्यात त्यांनी कशा तरी 2 भाकरी बनवल्या. कसं तरी मिठाच्या 2 भाकरी घेऊन ते बसले. तेवढ्यात दारातून आवाज आला, एक भुकेलेला भिकारी लाचार आवाजात भीक मागू लागला होता आणि म्हणाला, आई, एक भाकरी द्या, देव तुमच्या मुलाला दीर्घायुष्य देईल, त्याला खूप प्रगती होईल. नुकतीच भाकरीचा तुकडा तोडायला लागलेल्या जमुनाजी भिकाऱ्याचे हे बोलणे ऐकून थांबली आणि विचारात पडली, एक भाकरीच्या बदल्यात माझ्या मुलाचे दीर्घायुष्य खूप स्वस्त आहे असे मला वाटतं. तिने लगेच एक भाकरी उचलून भिकाऱ्याला दिली आणि उरलेली एक भाकरी खायला घेतली. खायला सुरुवात करणार तेवढ्यात एक कुत्रा येऊन त्यांच्यासमोर उभा राहिला आणि मोठ्या आशाने त्यांच्याकडे पाहू लागला. जमुनाजींनी उरलेली एक भाकरीतूनही अर्धी भाकरी कुत्र्यासमोर टाकली आणि अर्धी भाकरी पाण्यासोबत खाऊन स्वतःचे स्वतःचे समाधान केले. पण आता घरी खायला देखील काहीच उरलं नव्हतं. पीठ देखील संपलं होतं. एक वेळ विचार आला की शेजारच्या दुकानदाराकडून सामान उधार घेऊन परिस्थिती कशी तरी पुढे ढकलावी. परंतु दुसऱ्या क्षणी विचार केला की एक किंवा दोन दिवस दुकानदार सामान उधार देईल, पण नंतर तोही पैसे मागेलच. असे मागचे पैसे देखील देणं बाकी आहे. बिचारा जमुनाजी त्यांच्या पलंगावर रिकाम्या पोटी पडून भुकेच्या यातना सहन करत होत्या. कोणाच्या तरी घरी भांडी धुण्याचं काम हाती घ्यावं किंवा कोणाच्या तरी झाडू लावावा असा विचार अनेक वेळा त्या करत होत्या. निदान त्यातून थोडेफार पैसे तरी मिळतील. परंतु एका मोठ्या डॉक्टरची आई होण्याची मर्यादा त्यांच्या आडवी येत होती. असा विचार करत त्या पाणी पिऊन भूक भागवण्याचा प्रयत्न करायच्या आणि शांत बसायच्या. रात्र झाली तर रिकाम्या पोटी झोपल्या, परंतु आपल्याला आपला मुलगा पैसे नक्कीच पाठवेल, आज नाही तर उद्या नक्की पाठवेल अशी आशा अजूनही त्यांना होती. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या लवकर उठल्या. त्यांच्या पोटात दुखत होतं. त्यांची भूकही वाढत होती. आता धीर धरणे त्यांना कठीण जात होतं. जमुनाजी रिकाम्या पोटी पुन्हा पुन्हा मनी ऑर्डरची वाट पाहत त्या बाहेर येऊन त्यांच्या गल्लीकडे पाहत होत्या. मग बराच वेळ रस्ता सुनसान दिसायचा. मग त्या परत आल्या, कॉटवर बसल्या. तेवढ्यात बाहेरून काही आवाज आला म्हणून बाहेर पळत गेल्या. पाहिलं तर गायींसाठी खाद्यपदार्थ गोळा करण्यासाठी गाडी आली होती. गल्लीतल्या सर्व बायका आपल्या घरात उरलेल्या सुक्या भाकरी गाडीमध्येच आणून टाकत होते. बिचारा जमुनाजी यांच्या घराबाहेरच्या बाहेर गेटजवळ गुडघ्यावर बसले. एक क्षण गाडीत टाकलेल्या भाकरीकडे पाहायच्या तर दुसऱ्या क्षणी गल्लीमध्ये येणाऱ्या पोस्टमनची टक लावून पाहत पाहत बसल्या होत्या त्या. डोळ्यातून अश्रूंचा पूर येणार होता, पण नजर गोठ्यांच्या गाडी ठेवलेल्या भाकरीकडे होती. सर्व बायका गाडीमध्ये भाकरी टाकून निघून गेल्या. तेव्हा भुकेने व्याकुळ झालेल्या जमुनाजींनी गाडीच्या दिशेने निघाल्या. इकडे तिकडे पाहिलं तर जवळ कुणीच नव्हतं. त्यांनी पटकन गाडीत हात घातला आणि जेवढं पण भाकरी हाताला लागतील तेवढं घेऊन साडीच्या पदरात लपून त्या पटकन घरी निघून आल्या. एक मोठा श्वास घेऊन त्या पलंगावर पडल्या. पलंगावर बसल्या. मग त्या आपल्या नशिबावर ढसढसा रडू लागल्या. त्यांनी त्यांच्या साडीच्या पदरामधून भाकरी काढल्या.
भाकरी बाहेर काढताना त्यांना त्यांच्या डॉक्टर मुलाची प्रगती दिसायला लागली. मग विचार करू लागले की आजपर्यंत मी कधी कुणाचं वाईट केलं नाही, मग मला देवाने अशी शिक्षा का दिली की मला गाईची भाकरी चोरून खाण्यास भाग पाडलं जात आहे. थोड्या वेळाने कुत्राही त्यांच्याजवळ येऊन बसला आणि भाकरी पाहून शेपूट हलवू लागला. त्याने कुत्र्यालाही एक भाकरी दिली, परंतु गाईच्या वाटेची भाकरी त्यांना खावीशी वाटली नाही. पण पोटातील भूक त्यांना जगू देत नव्हती. म्हणून स्वतःच्या स्वाभिमानाकडे दुर्लक्ष करत त्यांनी सुक्या भाकरी चावून खाल्ल्या आणि पाण्याने गिळल्या. संध्याकाळी शेजारीण जमुनाजीजवळ येऊन बसली. त्यांना उदास पाहिले. तिने विचारलं, तुमचा मुलगा तर म्हणायचा थोड्या दिवसात तुम्हाला भेटायला येईल, पण तो असा काही निघून गेला की परत कधीच भेटायला आला नाही. त्याचवेळी जमुनाजींच्या चेहऱ्यावर दुःख आणि निराशेचे भाव उमटले. तेव्हा शेजारीण म्हणाली, मला समजतं जमुनाजी, जर आपलीच मुलं अशीच असतील तर कोणाला काय बोलणार? बोलण्यासाठी तुमचा मुलगा डॉक्टर आहे, पण तो तुम्हाला दोन वेळचं जेवणही भरवू शकत नसेल तर अशा मुलांचा काय उपयोग? मग शेजारचीचे म्हणणे ना करत जमुनाजी म्हणाल्या, नाही नाही, माझा मुलगा त्यातला नाही, तसा नाही आहे तो. तो माझी खूप काळजी घेतो. काहीतरी मजबुरी झाली असेल त्याची, नाहीतर तो आईला असं विसरणं त्याला शक्यच नाही. तेव्हा शेजारीण म्हणाली, तुझा मुलगा एवढा मोलाचा होता तर तो तुला त्याच्यासोबत स्वतःच्या घरी का ठेवू शकला नाही? एका वृद्ध आई त्याला इतकी जड झाले की तो तिला तिच्या म्हातारपणात असहाय्य आणि एकटीला सोडून निघून गेला. शेजारणीच्या बोलण्याने जमुनाजींचे हृदय हेलावले. त्या विचार करू लागल्या, गावातील सगळी मुलं मग ती सुरक्षित असो व अशिक्षित, नोकरी करत असोत किंवा कष्ट करत असोत, पण त्यांनी आपल्या वृद्ध आईवडिलांना सोबत ठेवले आहे. माझ्या डॉक्टर मुलापेक्षा अशिक्षित मुलं तरी बरी आहेत. सुखदुःखात संपूर्ण कुटुंबात एकत्र तरी आहेत. मग त्या विचार करू लागल्या की कदाचित माझ्या नशिबातच काहीतरी खोट असेल. मग बसताना त्यांच्या मनात विचार आला की आता किती दिवस मी माझ्या डॉक्टर मुलाच्या नावाने पायात बेड्या घालून बसणार आहे? असं तर काही चालणार नाही. माझं आयुष्य कोणाच्या पाठवलेल्या पैशांवर अवलंबून नाही. सध्या माझे हातपाय चालू शकतात, मी काहीतरी करू शकते. मग मी एवढी असहाय्य कशी काय झाले की मी उपाशी राहू शकेल? असा विचार करून जमुनाजी पूर्ण आत्मविश्वासाने उठल्या आणि आपल्या खोलीत गेल्या आणि खोलीत जाऊन आपल्या जुन्या पेटीकडे पाहिले. पेटीवर खूपच धूळ होती. धूळ पुसून पेटीचे कुलूप उघडले. पेटीच्या वरच्या बाजूला सोनेरी मण्यांची चमकणारी सुंदर लाल साडी दिसली. जमुनाजींनी कधीतरी एकदा ती साडी नेसून त्यांच्या घरात प्रवेश केला होता. त्या साडीचे चुंबन घेताना जमुनाजींच्या डोळ्यात पाणी आलं. मग काहीतरी विचार करून त्यांनी पेटीतून एक एक सर्व सामान बाहेर काढायला सुरुवात केली.
जेव्हा पेटीच्या आत एका कोपऱ्यात छोटं लाल रंगाचं पाकीट सापडलं. ते पाकीट पाहत असता त्यांचे डोळे चमकले. जेव्हा ते पाकीट उघडलं तेव्हा त्यात जमुनाजींचे मंगळसूत्र सापडले, जे त्यांच्या नवऱ्याने लग्नाच्या वेळी त्यांच्या गळ्यात घातलं होतं. जमुनाजींनी ते मंगळसूत्र पाहताच आपल्या छातीशी घट्ट मिठीत धरलं. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना सासरच्यांनी दिलेले छोटे छोटे दागिने त्यांनी आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी आधीच विकले होते. पण त्यांना त्यांच्या नवऱ्याची ही निशाणी म्हणजेच मंगळसूत्र अजिबात विकायचं नव्हतं. डोळ्यात अश्रू आणून जमुनाजी आपल्या नवऱ्याच्या फोटोकडे बघत म्हणाल्या, आयुष्यात लाखो चढाव उतार आले तरीही मी हे मंगळसूत्र आजपर्यंत कधीच विकलं नाही. पण आज परिस्थिती अशी झाली की माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. पण मला माहीत आहे तुमचं प्रेम आणि आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असतील. असं म्हणत त्यांनी डोळ्यातील अश्रू पुसले आणि पेटीत पडलेल्या दुसऱ्या पाकिटामधून चांदीचे काही दागिने काढले. त्यांनी चांदीचे दागिने आणि आपले मंगळसूत्र साडीच्या पदरात बांधले. लगेच त्यांनी घराला कुलूप लावले. कुलूप लावून सोन्याचे दुकान गाठले आणि सोनाराकडे जाऊन दागिने दाखवले आणि मोठ्या आशेने त्यांनी सोनाराला विचारले, भाऊ, या दागिन्यांची किंमत काय देणार? मंगळसूत्र अगदी बारकाईने पाहून सोनार म्हणाला, मंगळसूत्राचे वजन चांगले आहे, परंतु मी चांदीच्या दागिन्यांसाठी जास्त पैसे देऊ शकणार नाही. तरी बेरीज वजाबाकी करून त्यांनी त्यांच्या हातात 50,000 रुपये टेकवले. पैसे हातात घेताच जमुनाजींच्या मनाला समाधान वाटले. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि त्या घरी पोहोचल्या. काही किराणा सामान विकत आणले. आज बऱ्याच दिवसांनी जमुनाजी पोटभर जेवल्या होत्या. पोटात अन्न गेल्यावर त्यांना दुप्पट ऊर्जा मिळाली. त्यांनी मनाशी ठरवले की गाय किंवा म्हैस विकत घेतल्यास तिचं दूध काढून विकून चांगले पैसे कमावता येतील. गायी पाळण्याचं काम जमुनाजींना आधीच केलेले होते. त्यांना चारा देण्यापासून दूध काढण्यापासून सर्व कामे त्यांना चांगल्या प्रकारे येत होती. कोणताही विलंब न लावता जमुनाजी गावच्या प्रमुखापर्यंत पोहोचल्या, जे गाय आणि म्हशींचे खरेदी विक्री करत असायचे आणि चांगल्या जातीचे गाय प्रमुखाकडून विकत घेतली. घरी पोहोचल्यावर गायीसाठी जागा करून दिली. काही वेळातच प्रमुखाचा सेवक आला आणि त्याने गाय जमुनाजींच्या घरी सोडली आणि सोबत चारा देखील दिला. गाय भरपूर दूध द्यायची. त्यांच्या घरात दररोज 15 लिटर दूध तयार होऊ लागलं. स्वतःच्या गरजेपुरतं दूध काढून जमुनादेवींनी बाकीचं दूध दुग्ध व्यवसाय करणाऱ्या विकण्यास सुरुवात केली. दुग्ध व्यवसाय करणाऱ्यांनी जमुनाजींकडून अतिशय चांगल्या किमतीत दूध विकत घेण्यास सुरुवात केली. आता जमुनाजी देखील चांगले अन्नपदार्थ खाऊ पिऊ लागल्या होत्या. त्यांच्या शरीरातही चांगली ऊर्जा आणि शक्ती आली होती. त्यांनी मोठ्या मनाने गायीची सेवा केली. पैसे हातात आले की आत्मविश्वासही वाढतो. आता त्यांनी म्हैस पण विकत घेतली आणि मदतीसाठी एक नोकरही ठेवला. वयाच्या 65व्या वर्षी जमुनाजींनी असे धाडस दाखवले की ते पाहून लोक दाताखाली बोटं चावू लागली. गावात एखाद्या गरीब माणसाच्या मुलीचे लग्न झालं तर जमुनाजी त्यांना सर्व प्रकारे मदत करत व चांगले आशीर्वादही देत होत्या.
दूध दह्याचा खर्चही ते करत. काही दिवसातच गावभर जमुनाजींची स्तुती होऊ लागली. गावातील सगळे लोक त्यांचा आदर करू लागले. तर दुसरीकडे शहरात त्यांचा मुलगा कमल हा आईला विसरला होता. एके दिवशी कमलचे अमेरिकेत राहणारे काका दीनानाथजी भारतात आले आणि कमलच्या घरी पोहोचले. कमलने आणि त्यांच्या बायकोने त्यांचे खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले. बाळा कमल, तुझी आई कुठे दिसत नाही? कुठे आहे जमुनाजी? दीनानाथजींनी विचारल्यावर ईशा संकोचून म्हणाली की त्यांना इथे राहायला आवडले नाही म्हणून त्या गावी परत गेल्या. दीनानाथजींनी पाहिले की कमल आणि त्याची बायको ईशा या दोघांचीही नजर खाली झाली होती. दीनानाथजींच्या अनुभवी डोळ्यांनी संपूर्ण प्रकार समजण्यास वेळ लागला नाही आणि ते म्हणाले, ठीक आहे, उद्या गावी जाऊया जमुनाजींना भेटायला. दुसऱ्या दिवशी सर्वजण गावात पोहोचले आणि घराच्या आत जाऊ लागले तेव्हा मागून कौशल्या काकींचा आवाज आला, अरे कमल बाळा, तू आज आलास? आपल्या आईला गावात सोडून असा कोणत्या परदेशात गेला की जो पुन्हा कधीच परत आईला भेटायला आला नाहीस? हे ऐकून दीनानाथजींनी खोल डोळ्यांनी कमलकडे पाहिले आणि सर्वजण घरात आले. पण घरात आल्यावर त्यांना जे काही दिसले ते फक्त त्यांची कल्पना होती. घराच्या समोर एक गाय आणि म्हैस बांधलेली होती आणि एक मुलगा जोमाने गाई आणि म्हशींची सेवा करत होता. त्याला काही विचारायच्या आधीच जमुनाजी बादली घेऊन गाईचं दूध काढण्यासाठी बाहेर आल्या. तेवढ्यात कमल आईच्या पाया पडून जोरजोरात रडू लागला. तेव्हा दीनानाथजी म्हणाले, वा बेटा, तू तर तुझ्या आईवडिलांचं नाव खूपच मोठं केलं आहेस. तू असताना सुद्धा तुझ्या आईला हे दिवस पाहावे लागतील असा मी विचार कधीच केलेला नव्हता. तेव्हा जमुनाजी म्हणाले, नाही भाऊ, कमलचा काही दोष नाही. तर दीनानाथजी म्हणाले, जमुना, मला सर्व काही माहीत आहे. मग ईशाकडे पाहून ते म्हणाले, काय सुनबाई, तुला तुझ्या सासूचा कुरूपपणा आवडत नाही ना, त्यामुळे तुम्हाला त्यांची कोणाशी ओळख करून देताना लाज वाटते. दीनानाथजींचे हे शब्द ऐकून ईशा निशब्द झाली. मग कमलकडे पाहून दीनानाथजी म्हणाले, आज मी तुला एक रहस्य सांगणार आहे. जे ऐकून जमुनाजी त्यांना काही सांगू नका असे सांगू लागल्या. तेव्हा दीनानाथजी म्हणाले, नाही जमुना, हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे. कमल, तू लहान असताना तुझी आई तुझे स्वेटर विणण्यासाठी टाके विणत होती. लहानपणी आईच्या हातातून टाके हिसकावून तिच्या डोळ्यामध्ये मारलेस, त्यामुळे तुझ्या आईची अशी अवस्था झाली, तिचा एक डोळा गेला. हे ऐकून कमल आणि त्याच्या बायकोच्या पायाखालची जमीन सरकली. पश्चातापाने भरलेल्या कमलने आईच्या पायाला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागला आणि म्हणाला, आई, आई, मला माफ कर. जमुनाजींनी आपल्या मुलाला उचलले आणि आपल्या छातीशी घट्ट मिठी मारली. त्यांची आणि सून आणि नातू ही त्यांच्या पाया पडून माफी मागू लागले आणि म्हणाले, आजपासून तुम्ही आमच्यासोबत राहणार आजी, तुम्हाला ही सर्व कामं करण्याची काहीच गरज नाही.
जमुनाजींच्या प्रेमाळ हृदयाने सर्वांना क्षमा केले होते. मात्र त्यांनी मुलगा आणि सुनेसोबत जाण्यास स्पष्टपणे नकार दिला. कमलने वारंवार आईला सोबत येण्यासाठी विनंती केली, पण जमुनाजी म्हणाल्या, नाही बाळा, आता तुझ्यासोबत शहरात जाण्याचा प्रश्नच उरत नाही. परमेश्वराच्या कृपेने मी आता स्वावलंबी आहे आणि मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी इथे मान सन्मानाने जगत आहे. आईला भेटून मुलगा आणि सून परत घरी परतायला लागले तेव्हा मुलांनी आईला काही पैसे देऊ केले. आईकडे पैसे घेऊन जाता जमुनाजींनी त्याच त्याच कोरड्या भाकरी त्यांना दिसू लागल्या, ज्या खाऊन त्यांनी असह्य दिवस काढले होते आणि त्यांचे हृदय आतून थरथरले. मग त्या जड मनाने म्हणाले, मला या पैशांची गरज नाही बाळा, हे पैसे तुझ्याजवळच ठेव, तुझ्या उपयोगी पडतील. फक्त माझी एक गोष्ट लक्षात ठेव, एखाद्या व्यक्तीने आपल्या यशाचा अभिमान बाळगू नये आणि प्रतिकूल परिस्थितीत कधी हार मानू नये, जशी मी मानली नाही आणि मी स्वाभिमानाने आणि मानसन्मानाने इथे जगत आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला यशोदाताईंनी घेतलेला मानसन्मान जपण्यासाठी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.